आज आपण इयत्ता पाचवी, विषय मराठी, घटकाचे नाव आपल्या समस्या व आपले उपाय. अध्ययन निष्पत्ती: आपल्या परिसरात घडणाऱ्या घटनांचे बारकाईने निरीक्षण करून त्याबाबत लिखित स्वरूपात प्रतिक्रिया व्यक्त करतात. केशव म्हणाला, बापरे, किती ही गर्दी आणि किती ह्या गाड्या. बाबा म्हणाले, तू आज पाहतोस होय गर्दी? रोज अशी गर्दी असते इथं. केशव म्हणाला, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं? ह्या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल? बाबा म्हणाले, आणि वाहनातून निघणाऱ्या धुरांचं काय? केशव म्हणाला, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाच इथून लांब जातोय असं झालं आहे मला. आई म्हणाली, केवढा हा कचरा! मीनू म्हणाली, एवढा कचरा येतोय कुठून? आई म्हणाली, कुठून म्हणजे आपणच करतो कचरा. मीनू म्हणाली, मग या कचऱ्याला एवढी दुर्गंधी कशी? आई म्हणाली, ओला कचरा सडल्यानं ही दुर्गंधी येते. मीनू म्हणाली, बापरे, मला श्वास घेणं अवघड झाले आहे आणि आई या कचऱ्याचं काय करत असतील? राहुल म्हणाला, आजी, त्या रस्त्यानं नको जायला. आजी म्हणाल्या, का रे बाबा? राहुल म्हणाला, बघ तिथे किती कुत्री आहेत. आजी म्हणाल्या, हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात. राहुल म्हणाला, अगं आजी, या कुत्र्यामुळे रस्त्यावरून एकट्यानं जायला मला खूप भीती वाटते. आजी म्हणाल्या, अरे, कुत्री जोरजोरानं भुंकू लागली तर आमच्यासारख्यांच्या हृदयाची धडपड वाढते.